नमस्कार, मी राहुल गाडेकर, फायनान्शियल कन्सल्टंट आणि फायनान्शियल प्लॅनर तसेच co founder member of Finbiz Services. मित्रांनो, आपण येत्या रविवारी सायंकाळी नऊ वाजता एक मोफत वेबिनार आयोजित केला आहे. यामध्ये फायनान्शियल सेक्टरमधल्या विविध संधी आपल्यासाठी समजवल्या जाणार आहेत. हा वेबिनार मोफत असून या वेबिनारच्या माध्यमातून आपल्या आयुष्याला कलाटणी देणारं फायनान्शियल मार्गदर्शन होणार आहे. तसेच आयुष्यातला सेकंड सोर्स ऑफ इन्कम आपण कसा निर्माण करू शकतो आणि आपलं करिअर कसं ब्राईट करू शकतो याबद्दलचं व्यवस्थित मार्गदर्शन आपल्याला या वेबिनारच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, आपण रविवारी सायंकाळी नऊ वाजता हा वेबिनार जॉईन करणे अत्यंत गरजेचं आहे आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की या वेबिनारनंतर आपल्याला एक लाख रुपये महिना कमवण्याची संधी अत्यंत जवळून पाहायला मिळेल आणि आपण ते करू शकाल याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि चला तर मग भेटूया रविवारी सायंकाळी नऊ वाजता मोफत वेबिनारमध्ये. Thank you so much.